ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी हाती येते. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीनं panchnama करून लवकरात लवकर पाठवावेत या संदर्भातल्या सूचना उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केलेल्या आहेत. आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना या संदर्भात सूचना देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. panchnama पोहोचल्यानंतर तातडीनं मदत करणार असल्याचं ajit pawar यांनी सांगितलं आहे.
आजच्या कॅबिनेटमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने त्याबद्दलच्या क्लिअर सूचना सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्या वेगवेगळ्या विभागाला आणि पालकमंत्र्यांना पण सांगितलेले की प्रत्येकाने या दोन दिवसात आपापल्या जिल्ह्यांचा आढावा घ्या आणि panchnama पण ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करा. पावसामुळे काही काही ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, खरडून गेल्या, त्याच्यातनं पुन्हा माझा शेतकरी उभा राहिला पाहिजे. संपूर्ण महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे.